सर्वजण. गोल गोल फिरत आहे. हो, इंटरनेट म्हणजे रेंज नाही दादा. झालं का जेवण तुमचं? बाळ बरं आहे का ताई? हो, बाळ बरं आहे, झोपलं आहे. काय मग झालं का जेवण तुमचं दादा? हम्म. कुठं आहे बाळ? झोपला आहे बाळ. जेवण झालं आहे. बरं बरं बरं, झालं का तुमचं जेवण? तेरा नाम क्या है? गीता. गीताजी, मेरा नाम तेजस्विनी आहे. ताई साहेब, माझे व्हिडिओ पहा. हो, बघते व्हिडिओ दादा तुमचे, मी बघते. रावण दादा, भगवान दादा, तायडे नमस्कार. दुसरं लाईक डन. धन्यवाद दादा. काय भगवान दादा, जेवण झालं का तुमचं? हम्म. झोपा. दाजी कुठं आहेत? दाजी मोबाईल बघत आहेत दादा. जेवण झालं का ताई तुझं? झालं का जेवण? हो, झालं माझं जेवण. तुमचं झालं का? जेवण झालं का? अजून कोण आहेत लाईव्हला? बोला सर्वांनी, कमेंट करा सर्वांनी.
बाळ उठलंय, झोपवायला लागली आहे त्याला. ताई, आज तुम्ही खूप हुशार आहात, आले आहेत. उशिरा आले आहेत. हो. राम राम राजू. छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा. लाईक छान, धन्यवाद राजेश दादा. श्री स्वामी समर्थ. जय हरी विठ्ठल. तुम्हाला पण राजेश दादा. भगवान दादा कुठे गेलेत? धन्यवाद. काय म्हणताय अजून? बोला. ताई, तुमचं बाळ झोपलं आहेत का नाही? हो, झोपलं होतं, आता उठलं आहे. काय झाली? पाणी भरत आहे कांद्याला. हो काय, शेतात आहे दादा तुम्ही? बरोबर. काळजी घ्या, गारवा भरपूर आहे. थंडी आहे का तुम? हो ताई साहेब, मला भरपूर काम आहेत. Bye bye. अजून कोण आहे लाईव्हला? बोला सर्वांनी. बोला ना. हम्म, कोण कोण आहे लाईव्हला अजून? सर्वांनी कमेंट करा. हम्म, बोला. काय जेवण झालं का? हो, झालं जेवण. तुमचं झालं का दादा जेवण?
काय म्हणताय अजून? कोण कोण आहेत? सर्वांनी कमेंट करा. सर्वांनी पहिला जेवण करा. कोण आहेत अजून? बोला बोला सर्वांनी सर्वांनी छान छान कमेंट करा. हो, झालं ना. बरोबर बरोबर. काय करताय मग अजून? बोला अजून. सर्वांनी कमेंट करा. हम्म. किती? धन्यवाद, लाईक केल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. ताई, व्हिडिओ क्लिअर येत नाही. दादा, रेंज आहे आपलं रेंज नाही, जरा रेंजचा प्रॉब्लेम आहे. ज्ञानेश्वर दादा, जेवण झालं का? हो, झालं जेवण दादा. तुमचं झालं का? माझं झालं जेवण. तुमचं झालं का?
अजून काय म्हणताय? आमचे झालं आत्ताच. बरं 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 बरं. आमचे पण आत्ताच झाले आहेत. जेवण करूनच म्हणलं थोडा गप्पा मारा. आपल्या यूट्यूबला आहे ना, मग जरा प्रॉब्लेम आहे. आपले जिओच्या सिमचं कसं अंडरग्राऊंड आहे सगळं, मग ती कुठल्या वायर इंटरनेटच्या तुटल्या वगैरे असतील तर त्याच्यामुळं रेंजचा जरा प्रॉब्लेम आहे. हो हो. हं. शांत बसा आता. बोला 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 सर्वजण बोला बोला. सर्वांनी लाईक करा, नवीन असणाऱ्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय म्हणाला पाहुणा? काय नाही, अ, किती उशीर बघणार, लाईव्ह करणार म्हणत होते मला. पाहुणा ड्रायव्हरच आहे. बरेच खऱ्याला तोंड. अजून कोण आहेत? सर्दी कमी झाली की नाही होत आहे? नाही, अजून कमी नाही. सागर सावंत, हाय सागर दादा, हाय. झालं का जेवण तुमचं? आणि शिवाय दादा, सर्दी कमीच नाही. हो, बघितले ना, कसे छान आहेत, छान आहेत, छान आहेत तुमचे व्हिडिओ.
दिसते व्हिडिओ. हो, एक बघ एक दोन बघितले आहेत. फरकच पडत नाही ना. डबल जायचंय परत. हम्म, अजून काय म्हणता? हम्म. औषधी गोळी घ्या. हो हो हो. चालू गाणं अजून नाही, ते गाणं नाही, दुसरेच दोन बघितले आहेत दादा व्हिडिओ. पूर्ण नाहीत बघितले. पूर्ण बघितल्यावर मी पण कमेंट करेल तुम्हाला. गाय गाय बघितलं होतं का?